Kobichi vadi, कोबीची भाजी आणि कोबीचे थालीपीठ हे नेहमीच खाल्ले असतील, पण आज अशी आपण हटके recipe बघणार आहोत जी बघितल्यानंतर तुम्हाला रोज 10 किलो कोबीही कमी पडेल आणि ती नक्कीच तुम्ही बनवाल. हेल्दी, पौष्टिक अशी ही आपली आजची recipe असणार आहे. एकदम साधी सुधी घरगुती पदार्थांनी बनलेली आणि एकदम पौष्टिक अशी. टिफिन असो, घरी असो या बाहेर, कधीही तुम्ही खाऊ शकता आणि महिनाभर टिकेल अशी ही recipe आहे. सुरुवात करूया आपल्या व्हिडिओसाठी. तर एक कोबी घेतलेला आहे मी. कोबी एक म्हणजे त्यातले फक्त 10-12 पानं साईडने घ्यायचे आहेत, मधून कटिंग करून कोबी कधीच घ्यायचा नाही, कारण तो अर्धा राहिलेला सुकून जातो. ती फक्त पानं काढून व्यवस्थित असा चिरून घ्यायचा आहे पातळ पातळ. तर अशा पद्धतीने आपल्याला चिरून घ्यायचा आहे कोबी. आणि त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे एक वाटी बेसन. एक वाटी बेसन घ्यायचं आहे आणि बेसन जे आहे तर ते आपण कोबीवरती घालून घेणार आहोत. आजच्या रेसिपीनंतर तुम्ही ही एकदम क्रिस्पी, यातली कोबी एकदम क्रिस्पी होणार आहे आणि खूपच सुंदर अशी recipe असणार आहे. तर तुम्ही नक्की आवडेल अशी आहे तर नक्की ट्राय करू शकता. त्यानंतर इथे आपण घेतलेलं आहे 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ. इथे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 2 ते 3 चमचे, लक्षात घ्या. इथे आपण घेतलेलं आहे कोबी, कोबीची 10-12 पानं बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी बेसन घेतलेलं आहे, 2-3 चमचे घेतलेले आहे तांदळाचं पीठ. त्यानंतर आलं आता तिखट. आता तिखट हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्यायचं आहे. त्यानंतर इथे 1 ते 1.5 चमचा आपल्याला घ्यायचा आहे गरम मसाला. 1 ते 1.5 चमचा गरम मसाला घेतलेला आहे. गरम मसाला हा ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर धना पावडर असेल तर तीही तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर इथे घातलेलं आहे थोडंसं मीठ, चवीनुसार थोडंसं मीठ घ्यायचं आहे आणि चिमूटभर 1 ते 2 चमचे घातलेले आहे साखर आणि 1 चमचा हिंग. तर एवढं सगळं घातलेलं आहे व्यवस्थित असं. यामध्ये तुम्हाला पाहिजे तर तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर ते ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरीही ती recipe ही एकदम भन्नाटच बनणार आहे. त्यानंतर एवढ्या गोष्टी घातल्या तर आपण ह्या सहजासहजी आपल्या घरी अवेलेबल असतात, तर ह्या कायम अवेलेबल असणाऱ्या अशा वस्तू आहेत घरी, तर तुम्ही ह्या वस्तू घ्यायच्या आहेत. त्यानंतर मेन गोष्ट येते ती आपलं जो फोडणीचं भांडं असतं त्याच्यामध्ये 2 चमचे तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि गॅसवरती ठेवायचं जोपर्यंत त्याला मस्त असे बबल्स येत नाहीत किंवा ते उकळायच्या घाईला आलंय असं जोपर्यंत वाटत नाही तोपर्यंत ते चांगलं कडकडीत गरम करायचं आहे आणि ते जे आपण मिश्रण बनवलं आहे त्या मिश्रणावरती घालून घ्यायचं आहे. ठीक, इथपर्यंत झालं. आता त्या मिश्रण जे आहेत पूर्ण तर ते त्याच्यावरती आपल्याला घालून घ्यायचं आहे. याने काय होतं, आपला जो कोबी आहे तर तो एकदम क्रिस्पी बनतो. जेव्हा आपण पदार्थ बनवू तेव्हा त्याचा कुरकुरीतपणा बघूनच तुम्हाला नक्कीच कळेल की आपण कडकडीत तेल का घातलं. आता त्यामध्ये मेन वस्तू आहे, मेन पदार्थ आहे तो घालायचा आहे म्हणजे 2 ते 3 चमचे रवा. रवा हा जेव्हा आपण शंकरपाळी बनवतो त्याच्यामध्ये रवा घातल्यानंतर ज्याप्रमाणे खुसखुशीतपणा येतो त्याप्रमाणे या पदार्थाला हे एकदम मस्त असा खुसखुशीतपणा येणार आहे. इथे आपण कोबीची मात्रा जास्त ठेवलेली आहे, त्या प्रमाणात पिठाचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे, म्हणजेच बेसन कमी घेतलेलं आहे आणि कोबी जास्त प्रमाणात घेतलेला आहे, त्यामुळे ही पौष्टिक recipe होणार आहे. तर त्यानंतर आपण हे पाणी घालून एकदम जाडसर ज्याप्रमाणे आपण केक किंवा भजीसाठी बनवतो त्याप्रमाणे आपण बनवून घेतलेला आहे. तर व्यवस्थित असं पाणी घालून एकदम पातळ पण नाही करायचं आणि एकदम घट्ट पण नाही करायचं, असं व्यवस्थित मीडियम व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर कुकरच्या भांड्याला सगळीकडून व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे मी. आणि हे जे आता बनवलेलं मिश्रण आहे तर ते आपण ते कुकरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित असं घालून घेणार आहोत. त्यानंतर काय करायचं आहे, व्यवस्थित टॅप करायचं आहे. 2-3 वेळा छान असं सगळीकडून मिक्स होईपर्यंत पसरेपर्यंत आपल्याला हे जे मिश्रण आहे ते टॅप करून घ्यायचं आहे. म्हणजे कुठेही हवा जाऊन ते फुगे राहत नाही किंवा तिथे पीठ राहत नाही आणि फक्त पोकळ राहतं, तसं होऊ नये यासाठी. त्यानंतर आपण 3 शिट्टी काढून घेतलेल्या आहेत कुकरच्या आणि पूर्णपणे हे जे आहे तर ते थंड करून घेतलेलं आहे. आता इथे बघू शकतात एकदम थंड केलेलं आहे, कुठेही वरती पाणी एक्स्ट्राचं राहिलेले नाही. त्याचं कारण म्हणजे आपण जे पीठ बनवलेलं आहे तर ते बरोबर परफेक्टरित्या बनवलेलं आहे, पाणी त्याच्यामध्ये जेवढं हवं आहे तेवढंच गेलेलं आहे. ठीक, तर इथपर्यंत झालं. तर आता हे पूर्ण मिश्रण जे आहे तर ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्याप्रमाणे इथे थंड होण्यासाठी आपल्याला 1 ते 1.5 तास लागतो. तर त्याप्रमाणे एकदम व्यवस्थित असा थंड होऊ द्यायचं आहे, जेणेकरून हात लावल्यानंतर आपल्याला चटका बसणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला ते मिश्रण जे आहे तर ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. ठीक, तर हे थंड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सुरीच्या साहाय्याने त्याच्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. आता अशा पद्धतीने तुम्ही त्रिकोणी बनवा किंवा चौकोनी बनवा. व याच्यामध्ये कोबीचा जास्त वापर केलेला आहे, लक्षात घ्या, पीठ खूप कमी आहे आणि कोबीचा जास्त वापर केलेला आहे. तर याच कोबीमुळे जी ही क्रिस्पी आणि एकदम कुरकुरीत बनणारा पदार्थ असणार आहे. तर हे अशा पद्धतीने तुम्ही एकतर त्रिकोणी बनवा, तुमच्या आवडीच्या शेपनुसार बनवा. आता ही जी वडी आहे त्याचे आपण 2 ते 3 तुकडे करणार आहोत, आडवे तुकडे करणार आहोत. एकदम क्रिस्पी बनण्यासाठी एकदम अशी जाड न ठेवता त्याचे तुकडे अशा पद्धतीने एका वडीचे आपण असे छोटे छोटे 3 तुकडे करून घेणार आहोत. तर हे पूर्ण कोबी जास्त असल्यामुळे अशा पद्धतीने दिसेल आणि जो कुरकुरीतपणा कोबी बाहेरच्या साईडला दिसतोय तर तो एकदम कुरकुरीत बनेल. ज्याप्रमाणे आपले चिप्स असतात त्याप्रमाणे यातली कोबी आणि पूर्णपणे वडी बनणार आहे, तर एकदमच टेस्टी होणार आहे. ठीक, तर त्यानंतर काय करायचं, आपल्याला तेल कडकडीत गरम करायचं आहे कढईमध्ये आणि हे जे आपण काप केलेल्या वड्या आहेत तर त्या कडक तेलामध्ये छान अशा क्रिस्पी तळून घ्यायच्या आहेत. तर एकदम छान अशा तळून घेतल्या आहेत आणि हे असं ब्राउनिश छान कलर येईपर्यंत मंद आचेवर आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या आहेत. आता ह्या ज्या आहेत तर त्या वेफरसारख्या कुरकुरीत होतात आणि सुंदर एकदम लागतात, क्रिस्पी होतात. यातला पूर्ण कोबी जो आहे तोही एकदम क्रिस्पी बनतो. याच्यासाठी अशा पद्धतीने जर तुम्ही वडी बनवली तर एकदम परफेक्टरित्या एकदम वेगळी आणि एकदम छान टेस्ट येणारी अशी ही recipe आहे. मुलांना तर खूप आवडेल. तुम्ही टिफिनला दिली तरी ती पूर्ण दिवस ठेवलं तरीही ती कुरकुरीतच राहील. अशा पद्धतीने खूप सुंदर आहे. आणि ही वडी जरी तुम्ही 15 ते 20 दिवस ठेवली तरी याला काहीही होणार नाही, कारण खराब होणारा कांदा याच्यामध्ये नाही आहे, टोमॅटो याच्यामध्ये नाही आहे ना, काही त्याला खराब करणारा कुठलाही प्रोडक्ट याच्यामध्ये नाही आहे. त्याच्यामुळे ही 15 ते 20 दिवस एकदम सुंदर आहे अशीच टिकून राहणारी अशी वडी आहे. लांबच्या प्रवासासाठी तर एकदम बेस्ट आहे. हा कुरकुरीतपणा जो आहे, जेवढी ती दिसायला कुरकुरीत दिसते तेवढी खातानाही कुरकुरीत लागते. तर खूप सुंदर अशी recipe आहे. तुम्ही कधीही बनवू शकता, कुठल्याही सणाला बनवू शकता, मधल्या वेळात खाण्यासाठी बनवू शकता. अचानक काही सुचत नाही, घरात काय नाही आहे तर सरळ अशा पद्धतीच्या तुम्ही कुरकुरीत वड्या घरच्या घरी बनवू शकता. आणि याच्याबरोबर जर नारळाची किंवा पुदिन्याची चटणी केली हिरवी तर एकदम अप्रतिम सुंदर लागते. ही दिसताना जेवढी कुरकुरीत आहे तेवढीच खातानाही एकदम कुरकुरीत लागते. आणि याचा जो कोबी असेल तो तळलेला कोबी हातात घेऊन पाहिला तर तोही एकदम कुरकुरीत राहील. तर अशा पद्धतीने ही एकदम छान सुंदर अशी recipe आहे. कधीही तुम्ही ट्राय करू शकता, कधीही खाऊ शकता. आणि याच्यामध्ये तेल अजिबात राहत नाही. तुम्ही बघू शकता पेपरवरती आपण वडी काढले पण तेल कुठेही एक्स्ट्राचं दिसत नाही. तर हे अशा पद्धतीने एकदम कुरकुरीत राहणारी अशी वडी जी आहे तर तुम्ही बनवू शकतात. ऑइल फ्री आहे, याच्यामध्ये ऑइल टिकत नाही, पूर्णपणे ऑइल निघून जातं आणि कोबी जास्त असल्यामुळे त्याच्यामध्ये ऑइल न राहता पेपरवरती टाकल्यानंतर ती लगेच कोरडी होते, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मऊपणा राहत नाही आणि पूर्णपणे कोरडी होते. ऑइल फ्री आहे आणि हेल्दी आहे, याच्यासाठी तुम्ही ही कधीही बनवू शकता. सुंदर अशी recipe आहे, नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा.